पाच नद्या आणि पाच धरणांनी समृद्ध असलेला जुन्नर तालुका हा अतिपावसाचा भाग असून देखील जास्त पर्जन्यमान असलेली आदिवासी गावं मात्र मागास राहिलेली आहेत. परंतु याच पावसाच्या पाण्यामुळं पूर्व भागातील गावं समृद्ध झाली आहेत. हा असमतोल कमी करण्यासाठी the nature कॉन्झर्वन्सी पुणे व शाश्वत संस्था मंचर यांच्यामार्फत विशिष्ट उपक्रम घोडखोऱ्यामध्ये सुरू आहेत. जसं की पाण्याचं प्रदूषण, असमान वाटप, निसर्ग समतोल यावर आधारित कृती कार्यक्रम चालू आहेत. याच अनुषंगाने आज गोद्रे गावामध्ये जल व मृदा संधारण उपक्रमाच्या माध्यमातून समतल चर खोदण्याचे काम श्रमदानातून करण्यासाठी समस्त ग्रामस्थ, बचत गट मंडळी, तरुण शेतकरी समिती सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, माजी पोलीस पाटील, सरपंच मॅडम सौ अनिता इंगळे, भाऊसाहेब संदीप ढोरे, PESA worker, the nature conservancy Pune येथून गिरिजा गोडबोले, श्री सीताराम शरणांगत, गार्गी जोशी, गणेश, तसेच शाश्वत संस्थेचे श्री अशोक आढाव, शांताराम गुंजाळ व इतर पाच सहकारी सदस्य उपस्थित होते. त्याप्रमाणे स्वातीताई पुणे याही उपस्थित होत्या. चिंचोली व सुकाळवेढे गावचे सरपंच खंडू काशीद, श्री दत्ता गावारी सर्वजण उपस्थित होते. या उद्घाटनासाठी माननीय गटविकास अधिकारी हेमंत रतन गरिबे यांनी औपचारिक कार्यक्रमाला फाटा देऊन श्रमदानाने या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. हे उद्घाटन शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी समतल चर खोदाईच्या कामाच्या सुरुवातीने करण्यात आले. उपस्थित जनसमुदायाने सलग 2 तास श्रमदान करून या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. माननीय गटविकास अधिकारी यांनी महिलांच्या कष्टप्रद जीवनाविषयी खंत व्यक्त केली. जलसंधारण प्रकल्पात सक्रिय सहभाग घेऊन बनकर फाट्यावर मजुरीला जाण्यापेक्षा इथेच मजुरी मिळवा. इथे केलेले काम हे आपल्या विकासाला हातभार लावणारे आहे. कामाप्रमाणे मजुरी मिळेल. सातत्याने काम केले तर या भागाचा कायापालट होण्यास निश्चित हातभार लागेल. त्यातून सदाहरित गोदरेगाव पुन्हा दिसू लागेल, असे उपस्थित जनसमुदायाला संबोधित केले. या कार्यक्रमाचे नियोजन स्थानिक समिती भैरवनाथ निसर्ग संवर्धन अध्यक्ष, सचिव, सदस्य, प्रकल्पाचे ग्रुप कोऑर्डिनेटर श्री बाळासाहेब कामटे यांनी केले. त्याचप्रमाणे स्वयंसेवक दीपाली उतळे, किसन उतळे यांनी सर्व स्थानिक कामाची जबाबदारी उचलली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लक्ष्मीताई उतळे यांनी केले व सूत्रसंचालन समूह संघटक सौ प्रतिभा तांबे यांनी केले. आभार प्रदर्शन तेजश्री कसबे यांनी केले. श्रम परिहार म्हणून उपस्थित सर्व समुदायासाठी पोहे, पेढे, चहा देण्यात आला. या प्रकारे संपूर्ण कार्यक्रम संपन्न झाला. JUNNAR TIMES, गोद्रे, तालुका जुन्नर.